भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या या सोहळ्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विचारपीठावर स्थानापन्न असलेल्या या गावच्या प्रथम नागरिक नीलाताई विकास आडे, या गावचे पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, सदस्य आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावकरी बांधवांनो, शाळा हे आपल्या गावचं वैभव असतं आणि या वैभवामध्ये तुमच्या सर्वांच्या प्रयत्नांनी सतत वाढ होत असते आणि ही वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने होत गेली तर हे वैभव आणखी पुढे वाढत जातं. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील वीर शहीद जवानांनी, अनेक थोर पुरुषांनी ज्या पद्धतीनं हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं, त्या स्वातंत्र्याचा उपभोग आपण घेत आहोत. खरं तर त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता बाळगण्यासाठी हा राष्ट्रीय सण आपण साजरा करत असतो. या प्रास्ताविकाच्या निमित्ताने शाळेच्या संदर्भातील काही गोष्टी आपणास सांगू इच्छितो. मागील काही वर्षांपासून आपण आपल्या शाळेच्या विकासासाठी, लेकरांच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नरत आहोत. यात तुमची अतिशय मोलाची मदत होत आहे. या गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताईंना सांगू इच्छितो की आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव केवळ तालुक्यातच नाही तर जिल्ह्यात नाही तर राज्यात, देशात आपण सर्वत्र पोहोचवलं आहे. आजच्या या सोहळ्याच्या दरम्यान मी आपणास सांगू इच्छितो, अभिमानाची गोष्ट, काल संध्याकाळी महाराष्ट्र राज्य शिक्षण संशोधन परिषद मंडळातर्फे माननीय सावंत साहेब शिक्षण विभागाच्या वतीने काल आपल्या शाळेचा नामोल्लेख करण्यात आला आणि त्यांनी काल आपल्या शाळेतील एका प्रतिनिधीला उद्या होणाऱ्या 31/1 आणि 2 विश्व शिक्षण संमेलनासाठी सादर आमंत्रित केलं आहे. काल संध्याकाळी असा फोन आला होता. याचं नियोजित पत्र शिक्षण अधिकाऱ्यांच्या वतीने आपल्या शाळेला येणार आहे. आपल्या शाळेचा एक प्रतिनिधी बघा, महाराष्ट्र राज्यातून आपल्या शाळेला हा मान मिळाला आहे. कालच संध्याकाळी त्यांचा फोन आला होता.
म्हणजे एका आपल्या पारडी गावाचं नाव महाराष्ट्र राज्याचा शिक्षण विभाग NCERT SCERT तर्फे काल नोंद करण्यात आली आणि त्यांचा तसाच फोन आला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सोबतच आपल्या शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत, मागील बऱ्याच वर्षांपासून सातत्यानं वेगवेगळ्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांचा नंबर येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्नरत आहोत. जर ही पिढी तुमची चांगली घडली तर पुढचं भवितव्य आपलं चांगलं घडतं. मी मागच्या गोंदिया जिल्ह्यातील दोन शाळांची आठवण या ठिकाणी अवश्य करेन. शाळेच्या संदर्भात मागे आम्ही सहलीचा मुद्दा काढला होता. सहलीसाठी फीस मागवली होती, पण काहीच विद्यार्थ्यांनी ती फीस आणली आणि पुरेशी फीस न जमा झाल्यामुळे आम्हाला सहल हा उपक्रम रद्द करावा लागला. असे अनेक उपक्रम राबवावे लागतात, पण काही कारणास्तव आपल्याकडे निधी नसल्यामुळे आपण ते करत नाहीत. पण याच्यावर उपाय म्हणून आम्ही गोंदिया जिल्ह्यातील दोन्ही शाळांमध्ये असा एक उपाय केला होता. आपण इंग्लिश स्कूलला, CBSE ला हजारो रुपये फीस भरतो. त्याच्या तोडगा म्हणून जर आपल्या जिल्हा परिषद शाळेतील प्रत्येक जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या नावाने वार्षिक जून महिन्यामध्ये जर एका विद्यार्थ्याची 2000 रुपये जर निधी जमा करून शाळेसाठी जर दिला तर पूर्ण वर्षभरामध्ये त्या पैशातून तुमच्याच लेकरांसाठी राबविल्या जाणाऱ्या उपक्रमावर तो खर्च करता येईल. अशी उपाययोजना मागच्या शाळेमध्ये केली होती. साधारण 250 विद्यार्थी असल्यास 5 लाख रुपयाचा निधी जमा व्हायचा आणि त्याचा त्या शाळेमध्ये विनियोग केला जायचा. आज अनेक मुलांना सहलीला जावंसं वाटतं, पण ती उपक्रम आम्हाला रद्द करावा लागला. बघा, 2000 रुपये वर्षभराची फीस म्हणून नाही, एक शाळेला निधी म्हणून जर आपण जमा केला, 1000 रुपये जरी केला तर त्याचा विनियोग आपण चांगल्या पद्धतीने आपल्याच लेकरांसाठी आपण करू शकतो. याशिवाय आपल्या मुलांच्या संदर्भात एक चांगली भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर नक्कीच पुढचा हा तुमचा इतिहास सोनेरी अक्षराने लिहिला जाणार आहे. आमच्या या गावचे पोलीस पाटील सातत्याने प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात की माझ्या गावचा एखादा तरी मुलगा IAS अधिकारी होईल, मोठा भविष्यात मोठे अधिकारी होतील. हे सातत्यानं आमच्या डोक्यात असतं. त्यामुळे आम्ही ते सातत्यानं पूर्ण करण्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्याची पेरणी होते, 2-3 महिन्यामध्ये रास घरी जमा होते आणि तुमचा रिझल्ट येतो. फक्त दुर्दैव आमचं की आम्ही गुरुजी लोकांनी पेरणी केलेली आमची लागलीच दिसत नाही. 10 ते 12 वर्षानंतर ती पेरणी उगवलेला आणि त्याची रास दिसते.
ही जी काही चालू आहे, हे सगळं तुमच्या गावच्या या पुढच्या पिढीसाठीची पेरणी आहे. जेवढं सकारात्मकतेनं, जेवढं तन्मयतेनं आम्ही करत आहोत, तेही कमीच आहे. या उपस्थित मान्यवरांच्या या मनोगतपर बोलत असताना आपल्या सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी सातत्यानं विचार करत राहावा, शाळेच्या पाठीशी उभं राहावं आणि शाळेचं हे वैभव सातत्यानं वाढत जावं, एवढीच अपेक्षा या प्रास्ताविकपर बोलताना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.